सद्गुरुनाथ भगवान की जय.
तो न पढो का ब्रह्मसूत्र, नालोडे सर्व शास्त्र, सिद्धांत न हो स्वतंत्र तयाच्या हाती. परी श्रुती स्मृतीचे अर्थ जे आपण होऊनी मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जेही, तयांची आचरती पाऊले, पाऊनी सात्विकी श्रद्धा चाले, तो तेच फळ ठेविले ऐसे लागे. बघा, इथे सर्व आता ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, पण आपल्याला शिकवलंय का कोणी लहान नाही कोणी मोठा नाही, यारे यारे लहान थोर प्रमाणे सर्वांची पाठ आहे. आणि ओव्या असं सांगतात का किती अभ्यास आहे, किती ब्रह्माची सूत्र त्याच्या लक्षात आहे, किंवा किती ओवी पाठ आहे, किती अभंग पाठ आहे, किती श्लोक पाठ आहे, याला ते महत्व नाही. तर ते म्हणतात तयांची आचरती पाऊले. कोणाची? तर वर सांगितले बघा त्यांनी, कोणाची आचरती पाऊले का तो न पडो का ब्रह्मशास्त्र. त्याला ब्रह्मसूत्राचं एक सूत्र माहित नाही, त्याला विचारलं तर. आपण उदाहरण पाहू, तुकाराम महाराजांना जेव्हा जेव्हा ते त्यावेळेचे, आता आपण कसं जातीपातीमध्ये मी विचार करत नाही, कधी कधी काय होतं बोलण्याच्या ओघात जातीचं येऊ शकतं, पण बघा त्यावेळेचे ज्यांच्या हातात धर्माची धुरा होती, आणि आपल्याला माहिती आहे तुकाराम महाराज हे कुणबी कुटुंबात जन्मलेले होते, तर ते म्हणतात का तुम्ही जे बोलता ते वेद बोलता, आणि हे तुकाराम महाराज म्हणतात का हे असं तुम्ही म्हणताय का हे वेद आहे, पण अहो मी कधी वेद वाचलेच नाही, त्याचं काय करायचं? हा हा मग आपण म्हणतो ना, माऊली म्हणतात बघा का तयाचे पिसाट शब्द, अरे सुखे म्हणो ती वेद, ते सदैव सच्चिदानंद का नव्हती. हा, ते जे बोलतात ते वेद आहे, पण त्यांना माहित नाही का ते वेद बोलतायत. तसं माऊली इथं म्हणतात का तो न पडो का ब्रह्मसूत्र. मी ब्रह्मसूत्र वाचलं नाही, आता मी माझं सांगतोय, बाकीच्यांचा मला काय माहित नाही, बाकीच्यांचं कशाला मी सांगू. तर ते म्हणतात का त्याला माहित नाही का ब्रह्मसूत्राची किती सूत्र आहेत किंवा ब्रह्मसूत्रामध्ये काय सांगितले, पण तो जे वागतो ना ते ब्रह्मसूत्र आहे, तो जे करतो ना ते वेद आहे, तो जे करतो ते धर्म आहे. आणि जसं बघा आपण महाभारत सर्वांनी पाहिले, हा काय म्हणतो जे कौरवांच्या पार्टीतले काय म्हणतात, श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णांना काय म्हणतात, तुम्ही जे करतो तो धर्म आणि आम्ही जे करतो ते हा, तुम्ही जे करता ते अधर्म आहे. तुम्ही धर्म सांगून किंवा धर्म माहीत असून तुम्हाला माहीत आहे का नाही हा दुसरा प्रश्न आहे, किंवा तो आपण म्हणू शकतो त्यांच्यापर्यंत ते पोचले का नाही पोचले, हा आपल्या दृष्टीने किंवा त्यांच्या दृष्टीने समोरच्याकडे पाहण्याचा. आता दादांकडे आपण पाहतो, आता इथले लोक पण दादाला ओळखत असतील आणि आपणही दादांना ओळखतो, पण आपल्याला त्यांच्यात काही भेद आहे का नाही? हा बघा, नाथबाबा म्हणतात हे यांची भेटी म्हणजे कसं माहिती का, तुम्ही भागवत धर्म मार्गी तरी तुमची भेटी लावो आम्ही. तुम्ही कोण आहेत? तुम्ही भागवत धर्माची पताका घेऊन चाललेली माणसे आणि तुमची भेटी हे आमचं परमपुण्य आहे. का तर ते पुढे सांगतात का तुमची भेटी लावू आम्ही, तुमची भेट एक भेट होण्यासाठी, एक भेट होण्यासाठी देख परमात्मा सुख निदान साधावया योगीजन. अरे जे न विसंमती अंजन उन्मेष नेत्री, ते योगीजन तिकडे तपस्या करतायत कशाला माहिती का? अमर होण्यासाठी, परमात्म्याला पाहण्यासाठी. तसं आपले साधक म्हणा जीवा काय म्हणा, आपण पाहतो ना हो ते काय म्हणतो आपण, घोटीला जातो, आळंदीला जातो, त्याची किती वाट बघतात. किंवा आपण आता ही स्नेहाने सांगितलं, आपल्याला आनंद किती होतो यांना भेटल्यानंतर. तरी तुमची भेटी लावू आम्ही. अरे जे पुण्यकोटी निष्कामी प्रयाग संगमी केली. याच्यातला हात वर करा, कोण किती वेळा काशीला गेले बरं? किती वेळा काशीला गेले? मी तर नाही गेलो म्हणून विचारतोय. बापरे, आजी बाई गेले बाबा, ते आपल्यापेक्षा भाग्यवान आहे, माझ्यापेक्षा भाग्यवान ते आजी. पण आजी ते म्हणतात की पुण्य असे तुम्हाला कोटी एक हे करायला लागतील, एक नाही करायला लागतील, तेव्हा अशी माणसं भेटतील, तेव्हा अशी माणसं भेटतील. किती कोटी कोटी. आणि हे माझं वाक्य नाहीये, हे नाथबाबा सांगतायत. ज्यांच्या घरी देवाने काम करावं असे सांगतायत, त्यांची भेटी होणं किती अवघड आहे. प्रयाग संगमावर कोटी आणि ते पण निष्कामी. आपण करू ना, आपण करू. आमचं जरा घर तेवढं मोठं झालं पाहिजे, हे आमचे थोडे अडचण आहे, तेवढी काही सुटली बिटली कोटी करू. आपल्याला काय कोटीत जातील, याच्या पलीकडे काय व्हायचे? कोटी करायला कोटी जातील, याच्या पलीकडे काय? आपल्या डोक्यात गणित कसले? आपल्या डोक्यात गणित व्यवहाराची, आपल्या डोक्यात गणित असं म्हणजे शाश्वताची थोडी गणित असतात आपल्या डोक्यात. आपल्या डोक्यात गणित आहेत व्यवहाराची. तिकडं कोटी वेळा काय करायचं होईना, पण आपला जन्म काय जाईना तिकडे बाबा. पण ते करू. पण ते म्हणतात निष्काम केलं पाहिजे, निष्काम, निष्काम पाहिजे. बघा माऊली सांगतात, भगवान श्रीकृष्ण सांगतात 12व्या अध्यायामध्ये, अनपेक्ष सुचीर दक्ष उदासीन गंतव्यता. कोणता भक्त आवडतो देवाला? अनपेक्ष. आहे का आपण अनपेक्ष? आहे का आपण सुचीर दक्ष? उदास आहे का आपण? उदास, उदास अजिबात नाही आपण. उदास म्हणजे कसं माहितीये का, आपण उदास आहे ना बाबा, जेव्हा बघावं त्याच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले, असे उदास आहे आपण फक्त बस. लोक म्हणतील उदास आहे ना आम्ही, बघा तुम्ही आमच्या चेहऱ्याकडे किती उदास आहे आम्ही, अजून काय पाहिजे हे आम्हाला शिकवले. आता बघा बाबा, ज्यांनी खूप वर्ष, आता बघा याचं सांगतो मी, हा म्हणतो लग्न करून मग म्हणजे तुला कळण काय, तसं ते उदास आहेत ना, उदास म्हणजे परेशान, ते उदास सांगितले का? असे उदास भक्त आवडतात का? अहो काय म्हणजे शब्दाच्या ते म्हणतात ना, अर्थाचा अनर्थ आणि भावाचा चिंध्या केल्या, चिंध्या.
द्या बाजूला.
हा देवावर उदास पाहिजे. हा? उदास आहे ना, सगळे उदास आहेत. नको त्या गोष्टीमध्ये. हे कसं आहे माहितीये का, आपण शास्त्र वाचतो बरं का, मी पाहिले बाबा सगळे शास्त्र वाचतात. बरं ज्याला याच्यात काय नाही कळत ना तो अशी एखादी ओळी घेणार याच्यामधली जे आपल्याला काही आपण त्याच्या सूत्रात बसत नसतात ती ओळी घेणार तो. आणि तो म्हणणार बघ तू असं करतोय का, ते म्हण बरं माझे बाबा सगळं तसं नाही करत बाबा. आता 9034 ओळ आहे, प्रत्येक ओळीप्रमाणे वागणं जमणार आहे का? हा? आमचं वय बघा, आम्ही आताशी लागलो परमार्थाला. काय काय म्हणतात तुमच्या अजून दातातलं गेलं नाही. बरं आमच्या दातातलं गेलं नसेल मग आता एवढं 9034 ओळ कसं काय जमायचं बाबा वागायला? तर मी हसायचं भाग आहे, पण बघा हसण्यासारखंच बोलतात ना ते. अहो जे करत नसू ना ते म्हणतात ते तुम्ही करता का? हा, ते म्हणतात तुम्ही काकडा करता का? हा, अहो तुम्ही वाकडे झाले तरी तुम्हाला अजून सरळ वागायचं कळत नाही, काय करू तुम्ही काकडा पाहिलाय? फार लोक वाकडे झाले ना ते काकडा करू करू. न करावं ह्या मताचं मी नाही, हरिपाठ न करावं ह्या मताचा सुद्धा मी नाही, पण अहो तुमच्यात काहीतरी बदल नाही. नाही बदल कशाला पाहिजे? एवढं सगळं करतोय, देवपूजा करतोय, ते बाबा सांगतात ना होतं नव्हत्याचं वाटोळ केलं, तशी देवपूजा एकदम मस्त चालू आहे बाबा, शास्त्र एकदम तसं वाचन चालू आहे बाबा. मी पाहतो आजूबाजूला आमच्या गावात सुद्धा आता चाललंय ना ते गावोगावी चाललंय 750 730 सुवर्ण महोत्सव चाललेत ना. काय नाही वर्गणी गोळा करून आणायची तुम्ही 50,000 रुपये, तुमचं बी कीर्तन लावणार की. हा मग काय हसासारखं जे जे शाश्वत ते सांगतोय त्यांनी उभं राहू माझ्या पुढं आणि सांगावं असं नाहीये, प्रूफ करून देतो मी लगेच. तुमचं परमार्थ चालू आहे बरं का सगळीकडे, परमार्थ सगळीकडे चालू आहे, पण कसा चालू आहे माहिती का? इथं जसं सांगितलं तसं त्याला सगळं माहीत पाहिजे. तो वागू दे काय नाही काडीचं, काडीचं काय वागू दे नाही. आता मी प्रेमानंद बाबांचं ऐकतो, म्हणजे मध्ये आधीच ऐकतो आपण, काय रेग्युलर ऐकणारी माणसं आहे का? मध्ये ऐकणारी मध्ये आधीच वाले आपण सगळे परमार्थावाले, हे कंटिन्यूवाले नाही आम्ही, आम्ही मध्ये आधीवाले. हे प्रवचन असलं का बघायचं, कीर्तन असलं का वाचायचं, असे जे मध्ये आधीवाले आम्ही. पण तसे बघा ते प्रेमानंद बाबा सांगतात का आता इथं जे आपण शास्त्र बोलतोय ना तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. ते जे सांगतात ना, आम्ही जे सांगतोय ना किंवा अजून दुसरं कोणी जे सांगतात ते शास्त्रामध्ये सांगतात. आपल्याला बाबा सांगायचे निरोप कोणाकडून आला, आता आपण जातीवाचे शब्द आहे म्हणून मी बोलत नाही, निरोप कोणाकडून येऊ दे, अहो निरोपाला किंमत आहे, कोणी त्याला याच्याशी काही देणे घेणे आपल्याला काही देणे घेणे का, काही देणे घेणं नाही. तसं हे जे सांगतायत ना तो तिकडं बाहेर पाठीमागं काही करत असू तो त्याचं भोगल. बाबा सांगतात प्रेमानंद बाबांचं वाक्य, तो त्याचं ते भोगल. आपण काय घ्यायचं त्याच्यामधलं, आपण आपल्याला लागते ते घ्यायचं. माऊली सांगतात वेद विविध बोलले हो, विविध वेद सुचले. अरे आपण इथं आपले तेच घेपे ना, आपल्याला जे आपण घेपे ना, पण आपण काय घेपे, जे आपल्याला झेपे ते आपण घेपे, हा नाही तर बाकीचे सर्व ते त्याचे त्याचे बरे, जेवढं आपल्याला झेपे तेवढं घेपे. तुम्ही सांगितलं घेपे घेतो, जेवढं झेपते तेवढंच घेतो. ओव्हरलोड नाही, ओव्हरलोड गाडी चालत नाही, मग चालायला सपाटीला ती चालती.
बघा ते सांगतात का, बघा कबीर महाराजांचा एक दोहा आहे का, सूत दारा लक्ष्मी, सूत दारा लक्ष्मी पापी गर्भी होय, पर संत समागमाने हरिकथा तुलसी दुर्लभ तोय. हा, संत समागमे हरिकथा आहे ते खूप दुर्लभ गोष्टी आहे. बाकी सगळं आहे लोकांकडे. बायको नाही का? हा, सगळ्यांची लग्न झालेली आहे, नसेल तर होतील. हा, काय नसेल तर होतील, त्याच्यात काय काही नाही, काय इतर काय बॅनर लावायचा का काय, काय कुठं पूजा घालायची त्यासाठी? हा, सूत आहे, दारा आहे, लक्ष्मी पण आहे. आहे का नाही लक्ष्मी? सगळ्यांना लक्ष्मी आहे. नाटकं करायची नाही कोणी. हा? नसेल तर येईल, पण काय आपण आपल्या का भगवंत नाही आणि आपण लक्ष्मीची अपेक्षा करतोय. येईल का कधी? नाही येणार, येईल ना सगळं. पण आपण संत समागम आणि हरिकथा तुलसी दुर्लभ तोय. तुलसीदास महाराज सांगतात, तुलसीदासांचं प्रमाण आहे तो आहे हा. तर ते म्हणतात बघा ना सगळं आहे आपल्याकडे, पण संत समागम कुठे भेटेल का? त्यासाठी हे नाथबाबा पण तेच म्हणतायत ना का एवढं निष्काम कोटी हे केल्यानंतर, यज्ञ केल्यानंतर त्याच्याच काहीतरी माग पुढं ओव्या त्या का व्याघ्राचे सर्पजोडे, हा का अशा भरपूर साऱ्या ओव्या. किंवा बघा त्यांचं का अभंग पडे, चंद्रामृत सुखे सेव होईल, असता जाता रवी धरवेल, बाया हेडा सागर तरवेल, परी त्या साधूची भेट न होईल का? आणि त्या साधूनी काय दिलंय तर माऊली सांगतात बघा 7व्या अध्यायामध्ये, ऐसे वर्मजे गुड, अरे जे किजेल वाक्य रूढ, अरे जेने थोडे न पुरे कोड बहुत मनींचे. हे जे आम्ही बोलतोय बाबा, किंवा जे काही आपण जे सगळं वागतोय, जे सगळं करतोय, थोड्याची एवढी पावर आहे हो, एवढं बाबा म्हणतात ते आपल्यावर प्रसंग येत नाही. आता बघा यांच्या जीवनामध्ये असे किती प्रसंग आले. आता त्या गावड्यांच्या इकडे काहीतरी पूजा होती तेव्हा त्यांच्या असे काहीतरी हे होते, पण तरी ते सत्संगाला आले होते. आता मी विस्ताराने नाही सांगत, ते काय होतं ज्याच्यावर वेळ येते त्याला माहित असतं. आता हे कालच्या वेळी सांगितलं त्यांनी काल काय झालं होतं. तसं बाबा म्हणतात तुकाराम महाराजांची गाढवावर धिंड काढली, कारण का ते त्या लेवलचे होते. अजून आपल्याला कोणी बोलत नाही म्हणजे आपण समजून जायचं आपण किती लेवलचे आहे बुवा, आपली काय लेवल आहे आपण समज. आपल्याला कोणी बोलायला घाबरतंय म्हणजे आपण आपली लेवल ओळखून घ्यायची का आपण काय लेवलवरती आहे, किंवा आपला किती आहे, किती अभ्यास आहे, किती आपलं काय आहे. ज्याच्यावर वेळ किती कठीण प्रसंग आणते आणि त्याच्यातून ते सांगतात का कसे कसे हे झाले. मग माऊली तेच सांगतात, अरे तयाचे आचरते पाऊले. तुम्ही पहा ना आबा आमच्याकडे ते ना आता बाबा ज्ञानेश्वरी करायचे, आम्ही काय तेव्हा अशीच तवरट पोरं आम्ही खेळायला जायचे, आमच्याकडे लक्ष नाही काय नाही आमचं. तर कधी दिवस आईबाप न्यायचे बळत, चला चला आम्ही खेळणारी क्रिकेट खेळणारी पोरं आम्ही, आम्हाला काय. तर कधी ज्ञानेश्वरी झाली का मेळावा असायचा. बाबांचं नाव असू नसू, बाबांचं प्रवचन असू नसू, कीर्तन असू नसू, बाबा सगळ्यांच्या हजेरी आधी सगळं सूत्रसंचालन करायला बाबा, हरिपाठ करायला बाबा. हा आता पण पाहतो आम्ही बाबांकडं. बाबा म्हणतात, ते सांगतात आम्हाला बाबांबद्दल आणि सांगण्यापेक्षा माऊली हे सांगतात का तयांची आचरती पाऊले. बघा ना ते काय वागतायत आणि आपण काय करतोय. हा, ते म्हणतात ना ढवळ्यापाशी पवळा बांधल्यावर निदान वाण नाही पण गुण लागतो. तसं आपण त्यांच्याबरोबर राहिलो निदान आपल्यात थोडेफार तरी बदल व्हावे असं म्हणजे असं मला वाटतं. आता बाकीच्याला काय ज्याने केले आपापलं व्हायचं बाबा, आम्ही काय, मी मला इथं बसवलं, मी माझं सांगतोय, ज्याला तो बसेल तो आपलं सांगेल, तो थोडी दुसऱ्याला मेजरमेंट लावायला बसलाय, मी माझं सांगतोय. नाही तर तुम्ही म्हणसाल हे पोरगं बोलतोय का आम्हाला बोलतोय का, ते गैरसमज तुम्ही डोक्यातून काढून टाका. का ते सकाळचे बाबा म्हटले बघा ना, का आम्ही पुढे शिकायला गेलो नाही काय नाही, ते स्वतःच सांगत होते का नाही. पण मी म्हणतो उलट ते बघा बाबांबरोबर आहेत ना जेवढे जे काही मोठे मोठे साधक आहेत ते थोडे म्हणजे कमी शिकलेले किंवा नॉर्मल आहे ते कम्पॅरेटिव्हली बरं का. काय होतं जे जास्त शिकले असेल ना बाबा त्यांचं लय पुढे पुढे चालत असते. हा, आणि बाबा म्हणतात काय माहिती का, जिथं डोकं दिलं ना तिथं डोकं लावायचं नाही, आणि जिथं डोकं लावायचं तिथं डोकं द्यायचं नाही ना. मग काय आपलं डोकं लावायचं तिथं काय डोकं द्यायचं. हा, तसं ते जास्त थोडे शिकले ना आमच्यासारखे बाबा ते ऐकते नाही कधी कधी. हा, मी माझं सांगतो आता, दुसऱ्याचं कशाला मी सांगू, हा, मी आपलं सांगतो. तर बघा माऊली म्हणतात वेळ झाला सांगायचं बरं का बाबा. हा, काय बोलणारी भरपूर बाबा, सगळे उठले सगळे बोलतील. हा, तर बघा बाबा आता ओवी घेतली होती का तयांची आचरती पाऊले. हा, आणि पाऊली सात्विकी श्रद्धा चाले, त्यांचं आचरण करून सात्विक माणसाच्या लोकांमध्ये आता ती बोलली खेचराची म्हणा आणि सात्विकाचा पणा किंवा फिटो विवेकाची वाणी हो काना मनाची निजीने आणि देखो आवडत खाली ब्रह्मविद्येची माऊली म्हणतात. हा, ब्रह्मविद्येची खान ओपन करून दिली. बघा ना जन्मोत्सव करतायत, आपले जन्मोत्सव चालू आहेत ना, हॅपी बर्थडे आहे का नाही? ते बोलणार आहे ते असं मरत मरत म्हणते, त्याला काय त्याला बोलवले बोलायला हॅपी बर्थडे, ते काय त्याचाही जीव चाललाय यांचाही जीव चाललाय केक कापू कापू, असं चालू आहे सगळं जन्मोत्सव. हे जन्मोत्सव करताय बघा ना. हा, मी म्हणतो याच्यातलं एखादं जर हे झालं आमच्यासारखं सुटलं, हा आमच्यासारखं सारखं येडे बाबडं सुटलं तर किती हे का नाही मोठं पुण्याचं काम आहे. आपलं काय केक खायचं, गिफ्ट द्यायचं, निघायचं, फोटो काढला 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 नाही तर निघायला आपलं. हा, असं आपलं चालू आहे काम. पण आता जाऊ दे बाबा, सगळेजण बोलणार आहेत. आणि बघा आता या माऊली म्हणतात का परी श्रुती स्मृतीचे अर्थ जे आपण होऊन मूर्त, श्रुती स्मृतीचे अर्थ आहेत ना ते स्वतः वागून दाखवतात. हा, ते स्वतः स्वतः सगळं करतात, स्वतः वागून दाखवतात. अशी लोक आहेत या जगामध्ये, आम्ही पाहिलेली आहेत. असे महात्मे बाबांमुळे आम्हाला भेटले सगळे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो का हे बोलायला भेटलं म्हणून नाही बरं का इथं, हे तुम्ही सोडून द्या, हे बोलणं बिलणं हे सगळं चालू आहे, सगळीकडे चालू राहील. आज मी बोलन, उद्या हे बोलन, उद्या ते बोलन, ते महत्वाचं नाही. मेन म्हणजे बाबांची भेट होणं हे खूप महत्वाचं आहे. आणि बाबांनी काय म्हणतात का ऐशी याचा पदर धरा, जेणे देव येईल घरा, अशी लोक भेटली मला, अशी संत महात्मे भेटले. याचं मी भाग्य समजतो माझं स्वतःचं आणि आपल्या सर्वांचं भाग्य आहे. मग काय होतं, ज्याला कळतं त्याला कळतं, ज्याला नाही कळतं त्याला वेळ कळून देते. तर झालेले मी बोललेलो.
पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. हरिभक्त परायण अयोध्याताई डोंगरे. हरे राम हरे राम राम.